नमस्कार, मी श्वेता. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला. मी आज तुमच्यासाठी मकर संक्रांतीनिमित्त तिळाच्या लाडूची रेसिपी घेऊन आलेली आहे. त्याआधी माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत, धन्यवाद. इथे मी साहित्य घेतलेलं आहे. इथे अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत मी आणि त्याच्यासाठी तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. मी गूळ रोजच्या वापरातलाच घेतलेला आहे, पण थोडंसं चिकीचं आहे. आणि इथे मी तीनशे ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, पन्नास ग्रॅम डाळबी घेतलेली आहे, एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि इथे जायफळ आणि आपली वेलची. सर्वात प्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून घेऊया आपण. मंद आचेवर मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असे भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. तर शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. आता आपण हे थंड करून घेऊया. मी इथे तीळ भाजून घेत आहे. एकाच बॅचमध्ये टाकणार आहे मी. स्वच्छ असे निवडून घेतलेले आहेत तीळ. तीळ आपले भाजत आलेले आहे. मंडळी, भोगीच्या दिवशी तीळ मुळीच भाजू नका. भोगीच्या दिवशी पाण्यामध्ये काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाकून आंघोळ करा, खूप चांगलं असते असं म्हणतात पूर्वीची लोकं, जुनी लोकं. मग सो तुम्ही पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करा. तर आपले तीळ इथे भाजलेले आहेत. आता हेही काढून घेऊया एका ताटामध्ये. तर आता मी ते डाळ बी भाजून घेत आहे.
तर आता डाळ बी पण झालेली आहे. आता ही पण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, मी आता खोबरं भाजणार आहे. त्यासाठी मी इथे पाव चमचा एवढा मी पाव नाही पाऊण चमचा एवढा मी तूप टाकणार आहे हे भाजण्यासाठी. मग एकदम खुसखुशीत असं लागते, चिवट लागत नाही आपल्याला. तर मी आता ह्याच्यावर खोबरं पण टाकून घेणार आहे. खोबरं भाजण्यासाठी इथे मी छोट्या चमच्याचा वापर करणार आहे. तर मंडळी, खोबरं इथे झालेलं आहे भाजून. तर आपण आपण हे दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊया. पाण्याची सालं काढली आणि मी कपड्यामध्ये घेऊन थोडेसे आपटले तर ते पूर्ण फुटले गेले आहेत, पहा. तर मंडळी, हे पूर्ण प्रमाण एक किलो एवढं झालेलं आहे. त्याच्यासाठी मी गूळ घेतलेला आहे तीनशे ग्रॅम. तीनशे ग्रॅमचं थोडंसं जास्तच असेल, मोजून मापून घेतलेलं नाही आहे. तर आता आपण पुढची कृती करूया. ज्याच्यामध्ये आपण ज्या भांड्यामध्ये तीळ भाजलेले सर्व भाजून साहित्य घेतलेलं आहे त्याच्यामध्येच मी आता पुढची कृती करणार आहे. धुवायची काही गरज नाही आहे, कारण ते आपण खोबरं वगैरे भाजलेलं आहे. तर मंडळी, गूळ टाकायच्या आधी मी गॅस चालू केलेला आहे. गूळ टाकायच्या आधी आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे आपले लाडू चिवट होणार नाही, खुसखुशीत होतील, खायला पण छान लागतील. तर आपण आता गूळ टाकून घेऊया. मी आधी बारीक करून घेतलेलं गूळ हे सुरी सुरीच्या साहाय्याने. तर मंडळी, गुळामध्ये पाणी टाकायची गरज नाही, आपण तूप टाकलेलं आहे ना त्याच्यामध्ये हे वितळणार आहे पूर्ण. आणि हे मंद आचेवरच आपल्याला करायचं आहे आणि खूप पाक पण बनवायचा नाही आहे, का तर लाडू खूप चिवट होतील, मग दगडाने फोडायला लागतील, असं काही झालं नाही पाहिजे.
तर आपलं गूळ पूर्णपणे वितळलेलं आहे. आता इथे आपण थोडीशी वेलची टाकून घ्यायची आहे आणि जायफळ. आता मी इथे जायफळ पहिलं टाकून घेते. जायफळ टाकलं कोणत्याही गोड पदार्थामध्ये जायफळ टाकलं मंडळी ना एवढं चविष्ट लागते, कोणतीही वस्तू असो गोड खूप छान लागते. चिमूटभर जायफळ टाकलं ना खूप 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 छान लागते. आता मी इथे वेलची पण टाकून घेत आहे. आता मंडळी इथे फक्त दोन चमचे एवढं दूध टाकायचं आहे आपल्याला. आता तुम्ही काय सांगतील, तीळ लाडूमध्ये कोणी दूध टाकलेलं का? पण हा प्रकार बघा आता. आता आपण जे दूध टाकलं आहे ना तर त्याच्यामुळे ना हाताला चिकट चिकट होतात लाडू, ते होणार नाही. आता आपण हे साहित्य थोडं थोडं करून टाक टाकून घेऊया. हे सर्व मंद आचेवरच करायचं आहे मंडळी. थोडं थोडं आपण फिरवून घेत जाऊया. छोट्या चमच्यानेच मी आधी फिरवून घेणार आहे सर्व. आता आपण पूर्ण एकजीव करून घेऊया मंडळी. तर आपण हे लाडू आता वळायला घेऊया. हाताला चटका लागला माझ्या. बघा मंडळी, मस्त लाडू वळतात आहे, पाहू शकता तुम्ही. अजून एक तुम्हाला मी वाळून दाखवते लाडू. आहे ना सुंदर. तर आता आपण हे सर्व लाडू वळून घेऊया. थोडंसं हाताला पाणी घ्यायचं आणि लाडू वळायचे. चला तर मग सर्व वाळून घेते मी लाडू हे.
तर आपले लाडू तयार आहेत मंडळी, पाहू शकता तुम्ही मस्त असे. मस्त असे नरम लाडू आपले तयार आहेत खाण्यासाठी. तर माझी तिळाच्या लाडूची जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.